साईनाथ, ज्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं ती महायुतीची उमेदवारी अखेर जाहीर झाली आहे, काय अधिकची माहिती द्याल?
निश्चित चिन्मय, खरं तर संपूर्ण रत्नागिरी sindhudurg या लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार कोण असणार याकडे संपूर्ण कोकण पट्ट्यासहित महाराष्ट्राचं सुद्धा लक्ष लागून राहिलेलं होतं आणि आज अखेर मात्र केंद्रीय मंत्री नारायण राणे हे महायुतीचे अधिकृत उमेदवार असतील अशा पद्धतीच्या नावाची घोषणा जी आहे ते जाहीर करण्यात आलंय. अर्थातच आता केंद्रीय मंत्री नारायण राणे हे महायुतीकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरतील हे मात्र स्पष्ट झालेलं आहे. खरं तर विनायक राऊत यांनी अगदी 2 दिवसापूर्वीच आपला महाविकास आघाडीकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला चिन्मय, आणि विनायक राऊतांसमोर नेमका उमेदवार महायुतीकडनं कोण असणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या आणि त्याचं उत्तर मात्र आज मिळालेलं आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे हे एकूणच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये थेट मतदारांपर्यंत पोहोचत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत.
नक्की.
अर्थातच 19 एप्रिलला नारायण राणे हे रत्नागिरीमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्याबाबतचं नियोजन देखील महायुतीकडनं करण्यात आलंय. मोठ्या संख्येनं गावागावातून कार्यकर्ते जे आहेत हे कार्यकर्ते रत्नागिरीमध्ये अगदी सकाळपासूनच दाखल होणार आहेत आणि उद्या सकाळीच्या सत्रामध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे हे त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करतील आणि त्यानंतर रत्नागिरीमध्ये जाहीर सभेचं देखील आयोजन करण्यात आलंय अशी माहिती महायुतीकडनं मिळते. चिन्मय, एकूणच ज्या गोष्टीकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या होत्या त्याचं उत्तर मात्र आज मिळालेलं आहे. त्यामुळे आता रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघातील निवडणुकीला खऱ्या अर्थानं रंगत येणार आहे. ही निवडणूक राणे विरुद्ध राऊत एवढीच मर्यादित न राहता ही निवडणूक भारतीय जनता पार्टी विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशाच पद्धतीनं रंगलेलं चित्र मात्र एकूणच या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला भेटेल एवढं निश्चित आहे. चिन्मय,
बरं, किरण सामंत यांची भूमिका यापुढे काय असणार आहे?
खरं तर आत्ताच अगदी थोड्या वेळापूर्वी उदय सामंत आणि किरण सामंत यांची संयुक्त पत्रकार परिषद रत्नागिरीमध्ये झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपली जी भूमिका ही स्पष्ट केली. खरं तर किरण सामंत हे सुद्धा इच्छुक होते, त्यांनी देखील 4 अर्ज जे होते ते घेतलेले होते.
त्यामुळे किरण सामंत नेमकी काय भूमिका घेत आहेत याकडे सर्वांच्या नजरा होत्या. परंतु आत्ताची पत्रकार परिषद अगदी थोड्या वेळापूर्वी झाली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये उदय सामंत आणि किरण सामंत यांनी राणेंच्या उमेदवारीला अर्थात महायुतीच्या उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे एकूणच आताच्या घडीला मगाशी मी बोलल्याप्रमाणे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा पद्धतीची ही लोकसभा निवडणूक जी आहे रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघातील हे रंगलेलं चित्र एकूणच या ठिकाणी पाहायला भेटेल. खरं तर चिन्मय, आत्ता महायुतीची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे आत्ता जी काही रंगत पुढच्या काही दिवसांमध्ये येणार आहे ही रंगत या पुढच्या काही दिवसामध्ये रंगलेली दिसेल एवढं मात्र निश्चित आहे. चिन्मय, खरं तर प्रतीक्षा आहे ती 7 मेला मतदानाची आणि त्यानंतर 4 जूनची. 4 जूनला नेमका विजयी गुलाल कोण उधळतं याकडे मात्र आता सर्वांच्या नजरा लागून राहिल्या एवढं निश्चित आहे. चिन्मय,
धन्यवाद साईनाथ आपण दिलेल्या माहितीसाठी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.